नमस्कार एम के न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे नगर दक्षिणमधून नवनिर्वाचित खासदार निलेश लंके हे संसदेत खासदार पदीची शपथ इंग्रजीमध्ये घेतली यावेळी अहमदनगर शहरातील गुरुडगाव रोड येथील खासदार निलेश लंके यांच्या कार्यालयासमोर लंके समर्थकांच्या वतीनं लाईव्ह स्क्रीन लावून शपथविधी बघण्यात आले तसेच शपथविधी झाल्यानंतर फटाक्यांची आतिषबाजी करत पेढे वाटून आनंदात जल्लोष साजरा करण्यात आला यावेळी माजी महापौर भगवानराव फुलसौंदर अमोल कांबळे प्रवीण वारुळे गणेश रोडे सचिन कराळे सागर जपकर शिवाजी कराळे संचित निकम रवी धनवटे सौरभ सुंबे सुरेश कसाब अक्षय शिंदे गणेश तोडमल निलेश लंके प्रतिष्ठान सर्व कार्यकर्ते उपस्थित होते इंग्रजी बोलता येत नाही म्हणून टिंगल करणाऱ्यांना चपराक देत आणि महाराष्ट्राची अस्मिता जतन करत रामकृष्ण हरी म्हणत आदिमाया आदिशक्तीला स्मरून लोकनेते खासदार एसजी लंके साहेब यांनी संविधानिक लोकप्रतिनिधी म्हणून दिल्ली येथे देशाच्या सर्वोच्च विधीमंडळात खासदारकीची शपथ घेतली आहे खरं म्हणजे आज नगर जिल्ह्यासाठी नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक आनंदाचा दिवसारख्या एक हांग्यासारख्या एका छोट्या गावात एका शेतकरी कुटुंबात जन्म घेऊन एक साधा कामगार थे, थे ते लोकसभेचा खासदार एवढं मोठं पादाक्रांत केले आमच्या निलेशराव ज्ञानदेवराव लंके यांनी खरं म्हणजे ही निवडणूक ते जिंकतील असा सर्वसामान्य माणसाला प्रश्न पडला होता परंतु जनता ही जनार्दन आहे बाबासाहेबांनी दिलेल्या घटनेमध्ये लोकांच्या मताची ताकद काय असती ही निलेशरावांनी आज खऱ्या अर्थाने दाखवून दिलेली आहे आणि एक सामान्य माणूस आज देशाच्या सर्वोच्च पदावर जाऊन बसणं हा आमच्या नगरकारांचा सगळ्यात मोठा अभिमान आहे आणि त्यांनी विशेष वी करून ही शपथसुद्धा आज इंग्रजीमध्ये घेतलेली आहे साहेब काय हे आज त्यांनी दाखवून दिलं आज, आज निवडणुकीच्या राजकारणामधील त्यांच्यावर काय टीका झाल्या हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं परंतु पंच्याही टीकेला उत्तर न देता प्रत्येकाच्या प्रश्नाला आपल्या कामातून त्यांनी आपलंसं केलं आणि हा विजय मिळवलेला आहे हा सर्वसामान्य कार्यकर्त्याचा विषय आहे असं आम्ही मानतो खरं म्हणजे लडकी साहेब हे मूळचे शिवसैनिक होते आणि एक शिवसैनिक आज तिथं पोचला त्याचा आम्हाला अभिमान आहे धन्यवाद